नमस्कार मैत्रिणींनो, आपले जर मशीन व्यवस्थित चालत नसेल आणि मशीनला बघा अशा पद्धतीने जर हे बघा अशा पद्धतीने गुंता वगैरे येत असेल तर मशीनचा धागा आपण जर फुल सेटलची मशीन वापरत असाल आणि नवीन असाल तर तुम्हाला जर असे धागे वगैरे येत असतील तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज अगदी व्यवस्थित मशीनची माहिती सांगणार आहे. तर या पद्धतीने आपण बघा अशी शिलाई तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. तर आपण ह्या हे जे आहे हे बघा ह्या ठिकाणी हे जे आहे या ठिकाणी आपला दोरा व्यवस्थित लावला गेलेला नसतो किंवा आपलं जे आहे तर ते सैल वगैरे झालेलं असतं. हे बघा या ठिकाणी ते सैल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मशीनचा धागा व्यवस्थित येत नाही, आपली मशीनची शिलाई व्यवस्थित येत नाही. हे बघा ह्या ठिकाणी आपण व्यवस्थित अडकवलेलं नसलं तर आपली शिलाई जी येते मनी मनी जे येतात तर हे बघा ह्या ठिकाणी आपण सैल फिट असं करू शकतो. ह्या ठिकाणी आपला हा जो जो नट असतो मशीनचा तर ह्या ठिकाणी आपण तो फिरवू शकतो आणि त्याच्यावर तिथे फिट केला की अशी फिट करून आणि ओढून बघायचा, म्हणजे तो फिटिंग व्यवस्थित असा फिट झाला की समजून घ्यायचं की आपली शिलाई चांगली येणार आहे. आणि सरसैल झालेला असेल तर तो आपली शिलाई व्यवस्थित येणार नाही. त्याच्यासाठी तो नट पिळून आणि तो धागा आहे तो ओढून बघायचा आणि तो फिट झाला पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा या ठिकाणी ह्या ह्या ठिकाणी मी बोट घातलेला आहे आणि हा बोट घालून आणि इथे आपल्याला आता इथे धागा अडकवायचा आहे. हा हे बघा ह्या दोघांच्या याच्यामध्ये अडकवायचा आहे. स्प्रिंग स्प्रिंगच्या त्या ठिकाणी आपण इथे धागा अडकवणार आहोत. हे बघा मला एका हातात मोबाईल असल्यामुळे हे करत नाही, मी आता स्टँडला मोबाईल लावून आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा या ठिकाणी हा धागा खाली घेतलेला आहे. हा धागा खाली घेतला आणि त्याच्यात आपल्याला त्या राऊंडमध्ये तिथे पॅक करायचा आहे. तिथे फिरकी असते, त्या फिरकीत तो पॅक करायचा आहे. नट आपण थोडा फिट केलेला आहे. हा बघा असा ओढून बघितलेला आहे. हा फिटिंगमध्ये असा थोडा जड गेला पाहिजे आणि फिट झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा धागा इथे अडकवायचा आहे, खाली पण अडकवायचा आहे आणि या ठिकाणी सुईत ओवून घ्यायचा आणि मागच्या बाजूला करून आणि आपण आता परत एक शिलाई मारून बघणार आहोत. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीची ही तुम्हाला महत्त्वाची माहिती, कारण खूप जणींना अशा असे जे धागे येतात तर ते कळत नाही की का येतात आणि कशामुळे येतात ते असे मनी मनी. तर ह्या ठिकाणी आपण मी नट पिळून दाखवलेला आहे तो. तर ह्या ठिकाणी बघा असा धागा ओढून बघितला आहे, तो फिट झालेला आहे. तर आपल्याला आता इथे शिलाई मारून बघायची आहे. बघा ही तशी आता एकदम छान शिलाई येणार आहे.
आपण आता त्याच्यावर टीप मारून बघणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण आता एक शिलाई मारून बघितलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसत नसेल पण ही बघा ही शिलाई अगदी छान आलेली आहे. मॅचिंग धागा असल्यामुळे तो दिसत नाही, खालचा वरचा धागा तुम्हाला दिसतोय. बघा, आपल्याला जर मनी मनी येत असतील, या ठिकाणी घाण अडकलेली असते, ती घाण काढून घ्यायची असते आणि व्यवस्थित अशी परत एकदा आपण इथे शिलाई मारणार आहोत. जर असे बारीक खाली मनी मनी येत असतील, हे बघा आता एकदम क्लिअर शिलाई आलेली आहे. मी नट परत फिरवलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे एक शिलाई मारून दाखवलेली आहे. आणि ती दुसरी जी पद्धत आहे ती फुल स्वेटरला सुई कशी लावायची, अगदी सोप्या पद्धतीची ती आहे. सुई कशी लावायची हे बघा, या ठिकाणी असा धागा ओढल्या जा गेल्यासारखा झालेला आहे. आपण परत एकदा शिलाई एक शिलाई तुम्हाला परत मारून दाखवणार आहोत. हे बघा, अशी शिलाई आलेली आहे. आपल्याला कमी जास्त करायचं असतं, शिलाई आपल्याला कमी जास्त करायची असते. ही मोठी मा ही पाच नंबरची शिलाई मारलेली होती आणि त्या पाच नंबरची शिलाई मारतो तेव्हा आपल्याला ह्या ठिकाणी मशीनचा नट आहे. हे बघा, हे बघा ह्या ठिकाणी ही फिरकी दिलेली आहे आणि ती ॲडजस्ट करायची असते. ती आपल्याला कमी जास्त, आपल्याला शिलाई जी आहे ती कमी जास्त करता येते. त्या ठिकाणी आपण जर फिरवलं तर इथे कमी जास्त करता येते. तिथे लिहिलेलं असतं एक दोन असं लिहिलेलं असतं आणि त्याच्यावर आपण ही शिलाई कमी जास्त करू शकतो. आता मी बारीक शिलाई घेतलेली आहे, या ठिकाणी एकदम बारीक शिलाई घेतलेली आहे. आता तो बटन फिरवून आणि बारीक शिलाई घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज तीन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे मशीन चालवायच्या बाबतीमध्ये. ही पहिली आपली ही पहिली टिप झालेली आहे. आता दुसरी जी आहे की सुई कशी लावायची, सुई कशा पद्धतीने लावायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता ही बघा, ही सुई आहे. सुईच्या पुढच्या बाजूला अशा दोन रेषा असतात. त्या दोन रेषा ज्या असतात त्या बाजूने आपल्याला सुई आपण जिथून धागा ओवतो तर त्या दोन रेषा आपल्याकडे आलेल्या पाहिजे. हे बघा या ठिकाणी, हे बघा या ठिकाणी माझा नख जात आहे. या ठिकाणी दोन रेषा आहेत आणि ती तो त्या बाजूने आपल्याला धागा घालायचा असतो आणि अशा पद्धतीने ही सुई लाव. बघा मी आता खाली लावून दा-, हे बघा या ठिकाणी नख गेलेला आहे. या ठिकाणी आपला एक नख गेलेला आहे आणि हे बघा या पद्धतीने आपण आता इथे सुई लावणार आहोत आणि त्या नख ज्या साईडने आपल्या त्या दोन रेषा असतात सुईला त्या पद्धतीने तिथे सुई वर लावायची आहे.
आणि फिट करायची आहे अशी व्यवस्थित. आणि समोरून धागा म्हणजे ज्या रेषा रेषा ज्या साईडला आहे त्या साईडने आपल्याला धागा ओढायचा आहे. आपल्याला आपल्याकडे स्क्रूड्रायव्हर नसेल तर आपण बॉबिनच्या बॉबिन असते जी सेटलमधली जी बॉबिन असते त्या बॉबिनच्या साहाय्याने पण आपण तिथे नट पिळू शकतो. हे बघा ही. आणि आता आपण हा खालचा जे बॉबिन आहे ती लावून दाखवणार आहे. ह्या ठिकाणी लावायची आहे आणि खटकन असा आवाज येतो आणि मग समजायचं की बॉबिन लागली. हे बघा आता ह्या समोरच्या साईडने आपण इथे सुई ओवायची आहे. या ठिकाणी आपण इथे सुई ओवली आणि हा हातात धागा घेतलेला आहे आणि तो खालचा धागा पण आपण वर काढून आणि हा मागे घेतलेला आहे. आणि मी परत एकदा आता तुम्हाला सुई जर व्यवस्थित लावलेली नसेल तरी आपली सुई मशीन व्यवस्थित चालत नाही, धागे व्यवस्थित येत नाही. हे बघा किती व्यवस्थित टीप आलेली आहे. मी तुम्हाला परत एकदा टीप मारून दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने परत एकदा टीप मारून दाखवलेली आहे. मी आता तुम्हाला तिसरा जी तिसरी जी टीप आहे ती सांगणार आहे. झिगझॅग कसे करतात. आपल्याला असं आपले ज्या आपले उसवलेल्या पॅन्ट वगैरे किंवा उसवलेले कपडे असतात त्या ठिकाणी आपल्याला डबल शिलाई कशी मारायची ही सुद्धा मी याच्या ह्या फुल सेटलच्या मशीनवर ॲडजस्टमेंट असते ती बरीच जणींना माहीत राहत नाही. मी आधी ही सीधी शिलाई मारून घेणार आहे. या ठिकाणी आपण आता एक सीधा शिलाई मारून घेत आहे. मी ह्या ठिकाणी हे जोडून घेत आहे आणि मी तुम्हाला तिथे झिगझॅगची टीप कशी मारायची ते सांगणार आहे. हे बघा या ठिकाणी आता आपण ही पॅन्टला आधी जी जी आहे ती शि शिलाई मारून घेत आहोत. या ठिकाणी आपण शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला सांगणार आहे याच्यावर आपल्याला अशी दाब शिलाई मारायची आहे आणि त्या दाब शिलाईला आपली जर फुल सेटलची मशीन असेल तर तिच्या झिगझॅगची टीप कशी मारायची ते सांगणार आहे. अगदी पूर्ण व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. बरेच जणींनी शिलाई मशीन घेतात पण त्यांना माहिती राहत नाही. ही आता आपण एक दाब शिलाई घेतलेली आहे. या ठिकाणी एक दाब शिलाई घेऊन घेणार आहोत. याला दाब शिलाई अशी म्हणतात. या ठिकाणी पूर्ण आपण एका तिथे आता एक दाब शिलाई घेऊन घेतलेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथे दाब शिलाई घेऊन घेतलेली आहे आणि पुढचं जे आहे आपण आता इथे झिगझॅगची टीप कशी मारायची ते तुम्हाला मी आता इथे कॅमेरा सरकून तुम्हाला दिसत नसेल, पण हे बघा अशा पद्धतीने हे बघा ह्या ठिकाणी आपला जो गो राऊंड असतो त्या ठिकाणी इथे बघा इथे आडवा एक दांडा आहे, तो दांडा आपल्याला खालीवर करायचा आहे. इथे कोपऱ्यात तुम्हाला दिसतच असेल, थोडं माझ्याकडनं कॅमेरा व्यवस्थित लावला गेलेला नव्हता आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात येणार नसेल. हे बघा या ठिकाणी कोपऱ्यात जो आहे राऊंड, आपण जिथे शिलाई कमी जास्त करतो त्या ठिकाणी एक आड आडवा असा दांडा असतो आणि तो आपल्याला खालीवर करायचा, म्हणजे आपल्याला तिथे झिगझॅगची टीप येत असते. बऱ्याच जणींना खूप ती माहिती राहत नाही. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी पॅन्टला हे बघा झिगझॅगची जी टीप मारली तर तिथे पक्की शिलाई होऊन जाते आणि त्या पॅन्टा आपल्याला तिथे उसवत नाही. तुम्हाला मी परत एकदा दाखवणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी हा आडवा जो दांडा आहे तो झिगझॅगच्या टिपसाठी आलेला आहे आणि तो त्याच्यात आपल्याला तो फिरवायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे अशी टीप मारलेली आहे. परत एकदा मी तुम्हाला इथे टीप मारून दाखवणार आहे. हे बघा या ठिकाणी इथे झिगझॅगची टीप मारून दाखवत आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे कापड सरकवायचा आणि तिथला जो दांड्याला एक हात लावायचा आणि तो खालीवर दाबायचा. त्याच्याने आपल्याला ती खालीवर दाबल्याने काय होतं की ती जी आहे मशीनचं जे खालचं आहे हे बघा हे असं दाबल्याने काय होतं की खाली आपल्याला तिथे व्यवस्थित असं शिलाई मारली जाते. हे बघा अशा पद्धतीने आपली खालीवर दाबल्याने आपली मशीनची शिलाई व्यवस्थित येते. हे बघा अगदी सोप्या पद्धतीचं तुम्हाला आपल्या मशीनमधली जी माहिती आहे ती मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दिली. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान असा व्हिडिओ आहे, महत्त्वाचा आहे. हे बऱ्याच जणींना ह्या गोष्टी माहीत राहत नाही. अशा पद्धतीने हा आपण इथे झिगझॅगची टीप मारून दाखवलेली आहे पॅन्टांना. हे बघा असे टिपा आलेले आहेत. तो मॅचिंग धागा असल्यामुळे तुम्हाला तिथे शिलाई दिसत नसेल, पण अशी एकावर एक अशी दाब शिलाई येते आणि पक्क्या शिलाया होऊन जातात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.